तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायत हद्दीतील भक्ताची वाडी येथे दोन हजार पाच साली नळपाणी योजनेअंतर्गत पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. मात्र ही टाकी आता पूर्णपणे जुनी, जीर्ण तसेच धोकादायक बनली असून या टाकी शेजारी असणाऱ्या घरांना आणि विशेष म्हणजे लहान मुलांची अंगणवाडी असलेल्या शाळेसाठी अत्यंत धोकादायक बनली असून ही पाण्याची टाकी कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. दरम्यान होणारी दुर्घटना टाळण्यासाठी या टाकीवर संबंधित प्रशासनाकडून निष्कासनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. तर या संदर्भात दोन वेळा ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांनी पत्र देऊन सुद्धा या टाकीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे आरोप ग्रामस्थ करत आहेत. भक्ताची वाडी गावात नळपाणी योजनेअंतर्गत दोन हजार पाच साली पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. तिचा वापर होत नसल्याने ती जुनी तसेच जर्जर झाली आहे. दरम्यान ही पाण्याची टाकी जुनी आणि जीर्ण झाली असल्याने कधी पण कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. तसेच या टाकी शेजारीच ग्रामस्थांची घरं आहेत, तर टाकीला लागूनच लहान मुलांची अंगणवाडी देखील आहे. या शाळेत सुमारे पंचवीस ते तीस लहान मुलं बालवाडीचं शिक्षण घेत आहेत. तर शाळेच्या शेजारीच असणारी ही टाकी केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडू शकते. जर का वेळीच टाकीचे निष्कासन केले नाही तर मोठी दुर्घटना होऊन टाकीच्या शेजारी राहणाऱ्या लोकांच्या आणि अंगणवाडीत शिकायला येणाऱ्या लहान मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. दरम्यान या दुर्घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला असून वेळीच ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासनाने या टाकीचे निष्कासन करावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
माझ्या घराजवळ जी टाकी आहे ती दोन हजार पाचला बांधलेली आहे. ती आता खूप जुनी झालेली आहे. माझ्या घराजवळ एक लहान मुलांची अंगणवाडी आहे आणि माझं घरसुद्धा आहे, त्याच्यात लहान लहान मुलं आहेत. तर ही टाकी ग्रामपंचायतनी अशी पाडावी अशी आमची इच्छा आहे. नाही जर पाडली तर आमची नुकसान होईल. अंगणवाडीसुद्धा आहे, इथे लहान लहान मुलं शिकायला येतात. त्यांना जर काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल? ही ग्रामपंचायतनी दखल घ्यावी आणि ही टाकी आम्हाला पाडून द्यावी.
केवारी राहणार भक्ताची वाडी. या टाकीच्या संदर्भात आपण वारंवार ग्रामपंचायतला आपण हे पुरवले होतं, आवाहन केलं होतं की टाकीचं जरा भरपूरच खराब झालेली आहे, तिला पाडावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थाकडून आणि आमच्याकडून केली होती. तर आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळालं, पण ते काय जे सी बीने तुटलेली नाही आहे. तर तो मोठा जे सी बी आणून किंवा ब्रेकर आणून हे तोडावी अशी आमची विनंती आहे. इथं अंगणवाडी आहे, लहान मुले इथं शिकायला येत आहे. तसेच आमच्या घरालगतच ही आ टाकीचे टाकी आहे. तर पावसामध्ये या टाकीचे छोटे छोटे मोठे मोठे असे तुकडे पडत आहे, तर त्याची आम्हाला खूप भीती आहे. मी ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांना, सरपंचांना विनंती करतो की आपण या घटनेकडे कृपया ल जास्तीत जास्त लक्ष द्या, नाहीतर ना या पावसामध्ये ती कोसळली तर त्याचा नुकसान भरपाई आणि जीवितहानी पण होऊ शकते. त्याच्यामुळं पुढचं काही प्रोसेस होऊ नये म्हणून या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देऊन या टाकीला पाडण्याचा प्रयत्न करा, अशी आमची शेजारच्या आणि ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करतो आहे.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.